निर्माण करतात. आणि याच गोष्टीला फाटा देत आपल्या बाबासाहेबांबरोबर भक्कमपणे उभा राहणारे डॉक्टर भाई अनिकेतजी देशमुख, इथं उपस्थित असणारे अभिजित भैया पाटील, अभय सिंहजी जगताप, तसंच उपस्थित असणारे सौ राणीताई माने, बापूरावजी गायकवाड, राजेंद्र भाऊ कोरडे, परमेश्वर भाऊ, प्रशांतजी बाबर, दादासाहेबजी बाबर. खर तर मला माझ्या मतदारसंघामध्ये जायचे, पोचायचे, सगळ्यांचीच नावं मी घेऊ शकेल, पण इथं उपस्थित असणारे सर्व आदरणीय आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालणारे जे राष्ट्रवादी आहे त्याचे सर्व पदाधिकारी, माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालणारी शिवसेना, काँग्रेस, तसंच शेकापाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व मित्र पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, उपस्थित असणारे सर्व सोसायटीचे सदस्य, चेअरमन, सर्व ग्रामपंचायतचे सरपंच, सदस्य व इथे उपस्थित असणारे सर्व स्वाभिमानी महाराष्ट्राचे नागरिक आणि पत्रकार, काय इथलं वातावरण, काय इथली लोक, काय इथल्या लोकांचं प्रेम, काय इथल्या लोकांचा स्वाभिमान. अहो, हे बघण्यासाठी आम्ही इथे येतो आणि काही लोक झाडं झुडपं बघण्यासाठी दुसऱ्या राज्यात जातात. डॉक्टर, तुम्ही मला सांगितलं होतं छोटी सभा असणार आहे. याला जर तुम्ही छोटी सभा म्हणतात तर मोठी सभा कशी असेल हे पाहण्यासाठी नक्कीच मला इथं बोलवा. इथं जेव्हा जेव्हा आलेलो आहे तेव्हा तेव्हा लोकांकडून मी प्रेरणा घेतलेली आहे. खरं तर पूर्वी जेव्हा मी इथे यायचो, आमच्याच पक्षातले एक नेते नेहमी नेहमी आम्हाला सांगायचे, मी पवार साहेबांचा कार्यकर्ता आहे, मी पवार साहेबांसाठी एक निष्ठ आहे, पवार साहेबांसाठी काही करायला मी तयार आहे, माझा जीव गेला तरी चालेल. एक पदाधिकारी मात्र इथं दिसत नाही. कदाचित सत्तेसाठी पलीकडे गेलेले दिसत आहेत. एकदा पलीकडे गेलं तर अलीकडे आणण्याची संधी नाही. त्यामुळे हे जे लोक आहेत, जे पूर्वी आम्ही निष्ठावंत आहोत असे सांगायचे आणि आता फक्त सत्तेसाठी पलीकडे जाऊन बसले, यांचं काय करायचं, काय करायचं हे तुम्हीच करू शकता. मी खरं तर कन्नडला छत्रपती संभाजीनगरला गेलो होतो. तिथं माझ्या कारखान्यावर ईडीने कारवाई केली. आम्ही थोडी कारवाईला घाबरतो. तिथे असणारे शेतकरी, कामगार, कर्मचारी, युवा यांच्याशी संवाद साधून इथे जेव्हा मी आलो तेव्हा वरून आपल्या या शहराचा एक वळसा घेत होतो, तेव्हा खाली लाल रंग दिसला. एक तर इथं उपस्थित असताना सर्वांना माझा लाल सलाम. लाल रंग बघितला आपल्याला कशाची आठवण येते? ज्या ज्या लोकांनी या भूमीसाठी, इथं असणाऱ्या आपल्या लोकांसाठी, आपला या राज्याचा, या देशाचा स्वाभिमान राखण्यासाठी आपलं रक्त सांडलं, त्या रक्ताची आठवण हा लाल रंग देतो. लाल रंग हा क्रांतीचा, संघर्षाचा. पण लाल रंग बघितल्यानंतर अजून एक गोष्टीची आठवण येते, ती म्हणजे रक्ताची नाती, रक्ताची नाती. पण आज काही महाशक्ती आहेत, ते भावा भावामध्ये आणि आजोबा नातवामध्ये, आता पुतण्या आणि काकामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, कुटुंब फोडतात, पार्टी फोडतात. तेव्हा कधी कधी असं वाटतं रक्ताचं नातं हे महत्वाचं आहे, पण रक्तापेक्षा मला असं वाटतं की लोकांचं हे जे नातं आहे ते जास्त महत्वाचं आहे.
अहो, माझ्या कारवाई करताय का करतायत कारवाई? तर मी संस्कृतीला धरून आहे. काय आपला विचार की अडचणीच्या काळामध्ये कुटुंबाला सोडून जायचं नसतं, हे शिकलो ना लहानपणीपासून आपण सर्वांनी. मग मी काय भूमिका घेतली? आजोबाबरोबर राहण्याचीच भूमिका एक नातवाने घेतली ना. आता इथं उपस्थित असणारे जे सर्व पुतणे असतील, नाही तर नातवंड असतील, नाही तर मुलं असतील, आपले वडील आता आपले आजोबा जर अडचणीत झालं तर आपण आपल्या आजोबाला आणि वडिलांना सोडून देतो का आपल्या स्वार्थासाठी? पण माझी एकच चूक, मी संस्कृती पाळली. माझ्या आई वडिलांनी लहानपणीपासून जी शिकवण दिली, विचाराबरोबर राहण्याची, कुटुंबाबरोबर राहण्याची, लोकांबरोबर राहण्याची, हीच भूमिका मी घेतली ना. ठीक आहे, या भूमिकेचा मला अभिमान आहे. काय कारवाई करायची ती तुम्ही करा, मी त्या कारवाईला अजिबात घाबरत नाही. कारण का लहानपणीपासून आपण काय शिकलोय? मराठी माणसं हे दिल्ली समोर, आणि हेच आपण सर्वांनी मनामध्ये ठेवण्याची आज खरं तर गरज आहे. आबासाहेबांना मी अनेक वेळा भेटलोय, त्यांच्या कार्याचा, त्यांच्या त्यागाचा खूप अभिमान आहे आणि तो तुम्हालाही असेल. खर तर शेकापचं आणि आमच्या कुटुंबाचं म्हणजे पवार कुटुंबाचं फार जुनं नातं आहे. म्हणजे माझे पंजोबा गोविंदरावजी पवार हे सुद्धा शेकापचे हितचिंतक होते. माझे आजोबा म्हणजे पवार साहेबांचे बंधू वसंतरावजी पवार यांनी तर शेकापाच्या चिन्हावर तिथं निवडणूक लढली होती आणि त्या काळचे शेकापाचे दिग्गज नेते नेहमी नेहमी आमच्या घरी यायचे. त्यामुळे हा जो विचाराचा पगडा आहे तो एकदम पक्का आहे. त्यामुळे ह्या महाशक्तीने आम्हाला सांगायचे, ही जी माणसं आहेत आणि इथं असणारी महाराष्ट्राची स्वाभिमानी माणसं आहेत, हे विचाराला धरून आहेत, हे काय घाबरणारे लोक नाहीत. हे लहानपणीपासून या सगळ्या गोष्टी आम्ही बघितल्या. या मोठ्या मोठ्या नेत्यांना आम्ही खरं तर भेटलोय, चर्चा केली, फार पूर्वीच्या नेत्यांना आम्ही भेटू शकलो नाही, पण ज्या ज्या नेत्यांना आम्ही भेटलो त्यांचा त्याग, त्यांचा संघर्ष हा फार जवळून बघितला. माझे आजोबा आप्पासाहेब आणि आबासाहेब हे कदाचित SP कॉलेजमध्ये एकत्र असतील, बरोबर ना?
मग त्यावेळेसपासूनची त्यांची ओळख आणि त्यांची मैत्री. आबासाहेबांच्या बद्दल काय बोलणार? केवढा संघर्ष, केवढा संघर्ष. खरं तर अनेक दिवस घरी सुद्धा येत नसते, लोकात जायचे, तिथल्याच कार्यकर्त्याच्या घरी झोपायचे. जे काही लोकांसाठी आपल्याला करता येईल त्यासाठी त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केले. आदरणीय पवार साहेबांचे त्यांचे संबंध खूप चांगले होते. जेव्हा त्यांना मंत्रिपदाची संधी मिळाली तेव्हा त्यांनी आपल्या सर्वांसाठी आणि महाराष्ट्राच्या जनतेसाठी खूप काम केलं. मला असं वाटतं त्या काळामध्ये फळबागांसाठी रोजगार हमी योजना ही लागू करण्यात आली होती. बोराचं पीक असेल, डाळिंब असेल, यासाठी खूप मोठा फायदा इथं असणाऱ्या लोकांना झाला. फक्त इथं असणाऱ्या लोकांना नाही झाला, तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्या शेतकऱ्यांना त्या योजनेचा फायदा झाला. इथं फळपिकं मोठ्या प्रमाणात घेतली गेली. इतक्या शेतकऱ्यांना आपल्याला, अहो मला त्यांना सांगायचे, पण भाजपच्या या मोठ्या मोठ्या नेत्यांना प्रेम काय करणार हो? आपल्या या तालुक्यातल्या सर्वसामान्य लोकांनी आबासाहेबांना 11 वेळा निवडून दिलं, 11 वेळा. हे प्रेमच होतं ना. त्यांनी केलेला तो संघर्ष आहे तुमच्या सर्वांसाठी आणि तेच प्रेम तुम्ही सर्वांनी दिलं. आणि येत्याही काळामध्ये मला तुमच्या सगळ्यांकडे बघून, इथलं वातावरण बघून मला नक्की एक गोष्ट माहिती आहे की त्यांचा विचार पुढे घेऊन जाण्यासाठी बाबासाहेब हे प्रयत्न करतील आणि त्यांच्या पाठीमागे तुम्ही भक्कमपणे तिथे उभे राहा. मला कळालं सूतगिरणीचं आता नजीकच्या काळामध्ये इलेक्शन झालं आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून सगळी झाडं झुडपं साफ केली असं कळतंय. त्यामुळे ज्या लोकांनी फक्त दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन हॉटेल बघितले, झाडं झुडपं बघितली, डोंगर बघितले आणि गेल्या 5 वर्षामध्ये त्यांनी काय केलं तर फक्त एक डायलॉग महाराष्ट्राला दिला, बाकी काय केलं नाही. अशांना तुम्ही तिथं सुपडा साफ केला, झिरो. आणि 21 आपल्या विचाराचे लोक आता तिथं बसलेले आहेत. सूतगिरणी चालवणं सोपं नाही. आबासाहेबांनी खूप मोठे परिश्रम त्याच्या मागे उभे केले. खरं तर या भागामध्ये तसा कापूस उगवला जात नाही, पण तरी सुद्धा इथं असताना युवांना हाताला काम मिळावं यासाठी सूतगिरणी काढली.
त्यासाठी प्रयत्न केले, अडचणी आल्या त्यासाठी सरकारकडे जाऊन लोकांच्या हितासाठी तिथं विनंती केली. आणि ही सूतगिरणी कोऑपरेटिव्ह मध्ये आपण जर बघितलं तर आजपर्यंतची सगळ्यात मोठी, एशियातील सगळ्यात मोठी सूतगिरणी आणि ती चालू सुद्धा आहे. अभिजित आबा इथं आहे. आबा, सांगोल्याचा कारखाना तुम्ही चालवायला घेतला असं आम्हाला कळालं. ठीक आहे, तुम्ही आपल्या विचाराचे आहात, मनापासून काम करत आहात आणि उद्या विधिमंडळामध्ये आमच्या बरोबर तुम्ही येणार आहात. खरं तर तुम्ही इथं आता लोकांना अनेक अडचणी असताना सुद्धा तो कारखाना चालवत आहात, पण लोकांच्या मनामध्ये जो प्रश्न आहे की कारखाना बंद का पडला, याचं उत्तर कदाचित इलेक्शनच्या काळामध्ये लोक नक्कीच आपल्या विचाराच्या व्यक्तीच्या मागे उभे राहून तिथं मदत करतील. खरं तर वाळू सुद्धा ठेवली नाही. आता काय काय ठेवलं, काय काय घेऊन गेलं तर तुम्हालाच माहिती ना. आणि ते घेऊन गेल्यानंतर त्यांच्याकडे ते कबाड गोळा झाला असेल ना, ते लपवण्यासाठी नाही तर सेव्ह करण्यासाठी कदाचित सत्तेत जाऊन बसले असेल. आता इथे डेपू पैसा हा या प्रकल्पातून इथे असणाऱ्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी आबासाहेबांनी प्रयत्न केले, पवार साहेबांनी प्रयत्न केले. अशी अनेक कामं आपण जर बघितली, ही कामं इथे असताना लोकांच्या हितासाठी आबासाहेबांनी खूप मोठा प्रयत्न त्याच्या मागे केला. आपण सांगोल्याचा जेव्हा विचार करतो तेव्हा कुठलं पीक आठवतं? डाळिंब. अख्ख्या भारतामध्ये सगळ्यात जास्त डाळिंब कुठं केलं जातं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये, आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये डाळिंब कुठं केलं जातं तर ते सोलापूर जिल्ह्यामध्ये. आणि सोलापूरमध्ये सगळ्यात जास्त डाळिंब कुठला शेतकरी करतो तर आपला तो सांगोल्याचा शेतकरी आहे. तर काय परिस्थिती डाळिंबची आता? बरं आहे का? तुम्ही जेव्हा डाळिंब अडचणीत आला होता कुणी मदत केली होते? आबासाहेबांनी पाठपुरावा केला आणि आदरणीय पवार साहेबांनी त्यावेळेस तेला रोगासाठी सुद्धा मदत केली होती. दुष्काळाच्या काळामध्ये जेव्हा आपल्या फळबागाला पाणी कमी पडत होतं तेव्हा टँकरनी पाणी देण्यासाठी सुद्धा योजना सरकारने काढली होती. काढली होती नव्हते? अहो आता इथं शेतकरी सोडा, प्यायला सुद्धा पाणी चालू केलं नाही टँकर, अशी परिस्थिती आज राज्य सरकारमध्ये आहे. आणि आम्ही जेव्हा हा मुद्दा मांडला, अहो फळबाग शेतकऱ्यासाठी तिथं पाणी देण्यासाठी आपल्या टँकरची योजना ही द्यावी लागेल, तेव्हा आजचे कृषी मंत्री कुठे गेले माहित नाही, दिसत नाही ना आता.
भाषण करायचं असेल तेव्हा, सभा गाजवायची असतील तेव्हा मात्र ते दिसतात, पण आमचा शेतकरी जेव्हा इकडे अडचणी तेव्हा आपल्याला दिसत नाही. त्यांना हा मुद्दा मी मांडला होता, पण त्यांनी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. म्हणून आपल्या विचाराची लोक तिथं असणं फार महत्वाचं आहे. शेतकऱ्याला काय अडचण हे समजून घेणं महत्वाचं आहे. अहो, आपल्या या जिल्ह्यामध्ये 17,000 हेक्टर डाळिंब गेल्या 3 वर्षामध्ये कमी झालं. अहो, डाळिंब लावणं काय सोपं असतं का? पोटच्या पोरासारखं आपल्याला काळजी घ्यावी लागते, वाढवावं लागतं आणि 2-3 वर्षानंतर मग त्याला डाळिंब येतात. आणि आज जर 17-17 हजार हेक्टर जमीन जी डाळिंबाखाली होती तिथं तिथं संपली जात असेल तर शेतकऱ्याच्या मनामध्ये काय होत असेल हे जरा बघा. पण नाही, यांना नाही कळणार. यांना वेळ कुठे आहे? यांना कुटुंब फोडण्यासाठी वेळ पाहिजे, यांना तिथं संघटना फोडण्यासाठी, यांना पार्टी फोडण्यासाठी वेळ पाहिजे, पण सामान्य शेतकऱ्यासाठी यांच्याकडे वेळ नाही. ही आज महाराष्ट्राची परिस्थिती आहे. अहो, दिल्लीला जर एवढा तुम्ही वाऱ्या करता त्या सीटसाठी आणि पदासाठी, किती वाऱ्या?